नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे येत्या तीन सप्टेंबरपासून एस टी कर्मचारी करणार मोठे आंदोलन राज्य शासन कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी राज्यभरातील कर्मचारी करणार आंदोलन एस टी कर्मचारी कृती समितीच्या राज्यस्तरीय बैठकीत सरकारला इशारा एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केल्यास गणेशोत्सव काळात प्रवाशांचे होणार हाल सविस्तर वृत्त राज्यातील एस टी कर्मचारी संघटना कृती समिती आज बुलढाणा येथे बैठक झाली या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनुसार वेतन देण्यात यावे या मागणीसाठी येत्या तीन सप्टेंबरपासून राज्यभरात एस टी कर्मचारी मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे तीन सप्टेंबरनंतर गणेशोत्सव सुरू होतं मात्र या काळात एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलं कर तर प्रवाशांचे मोठे हाल होऊ शकतात त्यामुळे राज्य सरकारने आमच्या मागण्या लवकर मान्य करावा असा इशाराही कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे महाराष्ट्राची जीवनवाहिनी या लालपरी हा एक महाराष्ट्राचा अविभाज्य घटक आहे आणि प्रवासी वाहतुकीच्या याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन या आशिया खंडामध्ये एक नंबरला आहे अशा स्थितीमध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार वाढ मिळावा यासाठी विविध संघटनाच्या माध्यमातून कृती समिती तयार झाली आणि दोन हजार सोळा पासून आमची मागणी राज्यकर्त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या आम्ही त्यांच्यापर्यंत प्रश्न वाढण्याचा प्रयत्न केला परंतु आज येतो राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्याचं त्यांना आम्हाला आश्वासन दिलं परंतु ते मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही आहे आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ एकनाथरावजी शिंदे साहेब हे अतिसंवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आपण नावाजलेले आहेत निश्चितच महाराष्ट्रातील जनतेला न्याय देत असताना या लालपुरीच्या सेवकांना सुद्धा त्यांनी राज्य शासकीय पर, कर्मचाऱ्याप्रमाणे पगार वाढ द्यावी व आमचा राहिलेले प्रलंबित करार व वेतन आयोगाच्या धर्तीवर आमचे करार करून आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार वाढ देण्यात यावी अन्यथा कृती समितीच्या माध्यमातून तीन सप्टेंबरपासून गणपतीच्या मुहूर्तावर एस टी कर्मचारी हा मोठ्या आंदोलनाच्या बाबित्यामध्ये आहे हे मी राज्य शासनाला सांगू इच्छितो तरी साहेबांनी लवकरच दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक लावून या राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचे पगारवाढा करून देण्याबाबत बैठक घ्यावी व या आमच्या नोंदणाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याबाबत ह्या आम्ही शासनाला विनंती करतो गेल्या मागील काळामध्ये सोन्याचं अंड देणारी आमची एस टी महामंडळ काही काळामध्ये आर्थिक संकटामध्ये होती आणि आर्थिक संकटातून आता बाहेर पडलेली असताना गेल्या अनेक वर्षापासून कामगारांचा करार प्रलंबित आहे त्या अनुषंगाने मागण्या विविध पातळीवर झाल्या परंतु मागण्यांचा मार्ग मोकळा होत नव्हता म्हणून मान्यताप्राप्त कामगार संघटनेच्या पुढाकारातून महाराष्ट्रातील श्रमिक संघटनांची एक कृती समिती तयार झालेली आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आंदोलन झाली घंटा नांद आंदोलन झालं आक्रोश आंदोलन झालं आणि याची दखल घेऊन मागील सात तारखेला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व महाराष्ट्र शासनाचे सेक्रेटरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि त्यामध्ये धोरणात्मक बाबीवर चर्चा होऊन शासनाने असे आदेश केले की हाय पॉवर कमिटी नेमण्यात येईल आणि त्याचा अहवाल तयार होऊन पुढच्या कॅबिनेटमध्ये कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनानंतर हाय पॉवर कमिटीचा अहवाल आता तयार झालेला आहे आणि अहवाल तयार होऊन गेल्या चार ते पाच दिवसामध्ये अनेक पातळीवर बैठका झालेल्या आहेत आमच्या उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक यांच्या पातळीवर बैठक झाली प्रिन्सिपल ट्रा ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी शेट्टी साहेब यांच्या पातळीवर बैठक झाली आणि वित्त विभागाचे प्रधान सचिव ओ पी गुप्ता साहेब यांच्यासुद्धा पातळीवर बैठक झाली आणि मसुदा संघटनेच्या वतीनं तयार करण्यात येऊन तो शासनाकडे देण्यात आलेला आहे आणि काल परवा कॅबिनेट होईल अपेक्षेवर कामगार असताना मात्र कॅबिनेट कॅबिनेट झाली नाही आणि पुढील काळात कॅबिनेट होण्याची शक्यता असल्याने आपण अपन, आपला आक्रोश हा आमच्या कामगाराच्या वतीने या ठिकाणी निर्माण करतो महाराष्ट्रभरामध्ये कृती समितीच्या आव्हानाला साथ देऊन आज महाराष्ट्रभरामध्ये आक्रोश आंदोलन घंटाना पार पडत आहे त्यातला एक भाग आज या बुलढाणा विभागामध्ये झालेला आहे